तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ आता संपत आला. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सात सध्याचा सातवा वेतन आयोग कार्यकाळ संपणार आहे. खरे तर आतापर्यंत जेवढे वेतन आयोग लागू झाले ते वेतन आयोग दहा वर्षासाठी राहिले आहेत. प्रत्येक दहा वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी नवा वेतन आयोग लागू करण्यात आला आहे. दरम्यान आता एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून शासकीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना नव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. जानेवारी महिन्यात नव्या आठव्या वेतन आयोगाची घोषणा झाल्यानंतर नुकत्याच काही दिवसापूर्वी केंद्रातील सरकारी या नव्या वेतन आयोगासाठीची अधिकृत अधिसूचना जारी केली आहे. केंद्रातील सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या टर्म्स ऑफ रेफरन्सला नुकतीच मंजुरी दिली असून आयोगाच्या समिती स्थापनासुद्धा झाली आहे. आठव्या वेतन आयोगासाठी तीन सदस्यीय समिती स्थापना करण्यात आली आहे. म्हणजेच आठव्या वेतन आयोगाला आपला अहवाल सरकारकडे जमा करण्यासाठी दीड वर्षाचा काळ अर्थात एप्रिल दोन हजार सत्तावीसपर्यंत सरकारकडे समितीला आपला अहवाल सादर करावा लागणार आहे. नव्या आठव्या आठव्या वेतन आयोगाचा देशभरातील लाखो सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. नव्या आयोगात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन तसेच पेन्शनधारकांची संख्या पेन्शन वाढणार आहे. ज्यांना जुनी पेन्शन प्रणाली लागू आहे त्यांना देय होणारे पेन्शन व उपदान नियमसुद्धा समितीच्या माध्यमातून सुधारणा सुचवली जा जाणार आहे. विशेष म्हणजे नव्या वेतन आयोगात काही नवीन भत्तेसुद्धा ॲड होणार आहेत. तसेच सध्या जे भत्ते लागू आहेत त्यात पण मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. मिळालेल्या माहितीनुसार नव्या वेतन नव्या आठव्या वेतन आयोगात सरकारी कर्मचाऱ्यांना काही नवीन भत्ते लागू केले जाणार आहेत. शासनाच्या माध्यमातून नव्या आयोगात कर्तव्य भत्ता, विशेष कार्य भत्ता, तांत्रिक भत्ता, मोबाईल भत्ता असे वेगवेगळे भत्ते लागू केले जाणार आहेत. महत्त्वाची बाब अशी की नव्या आयोगात प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता, प्रोत्साहन भत्ता, गणवेश भत्ता इत्यादी भत्त्यांमध्ये सुद्धा वाढ होणार आहे असा दावा करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.